इथले पालकमंत्री बावनकुळेजी, सर्व सन्माननीय आमदार, खासदार यांच्या उपस्थितीमध्ये नागपूर जिल्ह्याचा जो कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन आहे तो आमच्यासमोर प्रेझेंट करण्यात आला. आपण राईट्स या ऑर्गनायझेशनला नागपूर जिल्ह्याचा पूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन तयार करायला दिला होता, ज्यात एक्झिस्टिंग नागपूर शहर आणि नागपूर जिल्हा, इथले ग्रोथ सेंटर्स, या ठिकाणी भविष्यात निर्माण होणारे ग्रोथ सेंटर्स याची मोबिलिटीची संपूर्ण व्यवस्था या प्लॅनच्या माध्यमातून होणार आहे. या प्लॅनचे काही भाग आहेत ज्याच्यामध्ये मिसिंग लिंक्स जे आहेत त्याचं इम्प्रुव्हमेंट करणं, काही ठिकाणी रस्ते मोठे करणं, काही नवीन रस्ते निर्माण करणं, काही रिंग्स तयार करणं, काही ठिकाणी अंडरपासेस किंवा त्या ठिकाणी ओव्हरपासेस तयार करणं, काही ठिकाणी फ्लायओव्हर्स तयार करणं, काही ठिकाणी आपल्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम करता व्यवस्था तयार करणं, बसेसची व्यवस्था असेल, रॅपिड मास ट्रान्झिटची व्यवस्था असेल, त्याच्यानंतर आपली मेट्रोची व्यवस्था असेल, याचं इंटिग्रेशन करणं, ट्रॅफिक सिग्नल्सचं इंटिग्रेशन करणं, ट्रॅफिक सायनेजेसची निर्माण करणं, फुटपाथचं निर्माण करणं, फुटपाथवर सायकल लेन्स निर्माण करणं, या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टडी करून पुढच्या 30 वर्षातलं जे नागपूर असणार आहे त्या नागपूरमध्ये कशा प्रकारे ग्रोथ होते आहे, त्याच्याकरता <clears throat> लोकांच्या मोबिलिटी करता काय काय आवश्यक असणार आहे, असा खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन या ठिकाणी तयार झालेला आहे. हा प्लॅन आता आमच्यासमोर प्रेझेंट करण्यात आलेला आहे. आता हा प्लॅन जनतेकरता त्या ठिकाणी खुला केला जाईल, त्यांचे सजेशन्स घेतले जातील. लोकप्रतिनिधींनाही सांगितलं आहे की त्यांनीही आपले सजेशन्स काय असतील तर ते लेखी द्यावे. त्यानंतर हा प्लॅन मंजूर करण्यात येईल आणि मंजूर करताना मग याचं एक फायनान्शियल मॉडेल आम्ही तयार करू की ज्याच्यामध्ये तीन फेजेसमध्ये, हा काही 5 वर्षात इम्प्लिमेंट होण्यातला प्लॅन नाहीये, हा तीन फेजेसमध्ये प्लॅन इम्प्लिमेंट होईल. त्यातला फर्स्ट फेज हा 5 वर्षामध्ये आपल्याला इम्प्लिमेंट करायचा आहे. त्या दृष्टीने त्याचं एक फायनान्शियल मॉडेल आम्ही तयार करू आणि मग नागपूर आणि जे नागपूर मेट्रोपॉलिटन रिजन आहे किंवा जिल्ह्याचा जो भाग आहे या सगळ्याचा एकात्मिक विकास या मोबिलिटी प्लॅनच्या माध्यमातून केला जाईल.